नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. कंत्राटी शिक्षक भरती प्र प्रक्रियेअंतर्गत जे आहे पाहू शकता नांदेड जिल्ह्यासाठी त्याचबरोबर गोंदिया जिल्ह्यासाठीची शिक्षक भरतीसाठीच्या जाहिराती जाहीर झालेली आहेत. पाहू शकता ज्या शाळा आहेत या शाळा अंतर्गत कंत्राटी शिक्षक भरतीसाठीची जाहिरात जारी करण्यात आलेली आहे. पाहू शकता याच्यामध्ये आदर्श विद्यालय प्राथमिक शाळा नांदेडसाठीची जाहिरात आहे ही. तर यामध्ये पाहू शकता संस्थेअंतर्गत चालत असलेल्या आदर्श विद्यालय प्राथमिक शाळा टिळकनगर या शाळेत खालीलप्रमाणे पात्रताधारक उमेदवारांची शिक्षण सेवकांची पदे भरणे आहेत. तरी इच्छुक उमेदवारांनी स्वहस्तलिखित अर्जासह शैक्षणिक पात्रता, अनुभव प्रमाणपत्रासह मुलाखतीसाठी दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजता स्वखर्चानं उपस्थित राहायचं आहे. पाहू शकता शिक्षण सेवकसाठीची एकूण पदे चार पदे आहेत. यामध्ये शैक्षणिक पात्रता आहे H S C, D Ed, T E T आणि सी ई टी आवश्यक आहे, सी टी ई टी आवश्यक आहे. एकूण चार पदे यासाठीची असणार आहेत. शिक्षण सेवकासाठीची मुलाखत स्थळ पाहू शकता रा राजस्थानी एज्युकेशन सोसायटीद्वारा श्री रामप्रताप मालपाणी मुकबधीर विद्यालय मगनपुरा नवा मुंडा नांदेडसाठीचं. तर यामध्ये पाहू शकता सदरील पदे पूर्ण वेळ व शंभर टक्के अनुदानित रिक्त जागेंवर असून शासन निर्णयाप्रमाणे शिक्षण सेवक म्हणून एकत्रित मानधन तत्वावर असणार आहेत. त्याचबरोबर शासन नियमानुसार शिक्षण व प्रशिक्षण विषयक अटींचे पालन न करणाऱ्या तथा आवश्यक कागदपत्रांचे सोबत जो न जोडलेले अर्ज फेटाळण्यात येतील. म्हणजे पूर्णपणे जे अर्ज आहेत डॉक्युमेंटसह तुम्हाला पाठवायचे आहेत किंवा हजर राहायचं आहे मुलाखतीसाठी. सरळ मुलाखत जी आहे नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी घेतली जाणार आहे. या संदर्भात पाहू शकता पदभरती प्रक्रियेबाबत निवड समितीचा निर्णय जो आहे हा अंतिम असणार आहे. त्याचबरोबर पाहू शकता ही जी आहे जाहिरात नांदेडसाठीची शिक्षक भरतीसाठीची जाहिरात आहे. त्याचबरोबर गोंदिया जिल्ह्यासाठीची पाहू शकता यामध्ये जाहिरात आहे. ग्रामविकास शिक्षण संस्था लोहारा बौद्ध धार्मिक अल्पसंख्याक सिद्धार्थ उच्च माध्यमिक विद्यालय देवरी गोंदिया वीस टक्के अनुदानित उच्च माध्यमिक विद्या विज्ञान शाखासाठीची ही भरती प्रक्रिया आहे. शिक्षण उपसंचालक नागपूर विभाग नागपूर यांच्यानुसार पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस अन्वये संच मान्यता दोन हजार तेवीस चोवीसनुसार ही पदे भरायची आहेत. पाहू शकता पदाचं नाव आहे रसायनशास्त्र, गणित आहे, यानंतर इंग्रजी मराठीसाठी आहे आणि प्रयोगशाळा सहाय्यक प्रत्येकी एक एक पद यासाठीचं आवश्यक आहे. शैक्षणिक पात्रता H S C, M S C, B Ed आहे. त्याचबरोबर H S C, M S C, B Ed, M M B B Ed आहे दोन विषयात आणि बारावी सायन्स प्रयोगशाळा सहाय्यकसाठी आवश्यक आहे. यामध्ये पाहू शकता जे माध्यम आहे यासाठीचं इंग्रजी, इंग्रजी, मराठी आणि इंग्रजी, प्रयोगशाळा सहाय्यकसाठी इंग्रजी, M S C I T, Marathi इंग्रजी टायपिंग पास असल्यास प्राधान्य असेल. वेतन श्रेणी पाहू शकता, शासकीय नियमानुसार वेतन श्रेणी असणार आहे. आता ही नवीन पदे भरली जाणार आहेत. रिक्त पदे यामध्ये आहेत, नवीन पदे निर्माण करण्यात आलेली आहेत. या भरती अंतर्गत पदांची नावे आणि शैक्षणिक पात्रतेनुसार जे आहे इच्छुक आणि पात्र उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. त्याचबरोबर पाहू शकता शंभर टक्के अनुदानित माध्यमिक विभाग जो आहे यासाठी प्रयोगशाळा प्रयोगशाळा परिचर सहाय्यक माध्यमिक विभागसाठीची एच एस सी विज्ञान शाखेतील पदवी आवश्यक आहे. एक जागा आहे. पाहू शकता यामध्ये शैक्षणिक पात्रता इंग्रजी H S C M S C I T Marathi व इंग्रजी टायपिंग पास असल्यास प्राधान्य असेल. शासकीय नियमानुसार वेतन श्रेणी असणार आहे. त्याचबरोबर स्वेच्छानिवृत्तीमुळे हे पद रिकामं झालेलं आहे. प्रयोगशाळा परिचर सहाय्यक माध्यमिक विभागासाठीचं एक जागेसाठीची. तर अशा पद्धतीने पाहू शकता ही जी भरती प्रक्रिया आहे गोंदिया जिल्ह्यासाठीची ॲड्रेस देण्यात आलेला आहे. उमेदवार उमेदवारांनी वीस टक्के अंशतः अनुदानित उच्च माध्यमिक विज्ञान शाखेतील प्रयोगशाळा सहाय्यक व उच्च माध्यमिक शिक्षक पदाच्या जे आहे शिक्षक पदाच्या मुलाखती व शंभर टक्के अनुदानितची अनुदानितची मुलाखत दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजता अकरा ते चार वाजेपर्यंत घेण्यात येणार आहे. तर यामध्ये पाहू शकता उमेदवारांची अर्ज व मूळ कागदपत्रासह छायांकित प्रतीसह सिद्धार्थ हायस्कूल संलग्न कनिष्ठ कला व विज्ञान महाविद्यालय डबकी देवरी गोंदिया येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. मोबाईल नंबर त्याचबरोबर ॲड्रेस देण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने महत्त्वाचे कागदपत्र जोडून या दोन्ही ज्या जिल्ह्यांच्या भरती प्रक्रिया आहेत यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. शिक्षक पदभरती अंतर्गत पाहू शकता यामध्ये ही जी जाहिरात आहे गोंदिया जिल्ह्यासाठीची आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तुम्ही डाउनलोड करून चेक करू शकता. त्याचबरोबर ही जी जाहिरात आहे पाहू शकता नांदेड जिल्ह्यासाठीची शिक्षण सेवक पद भरतीसाठी एकूण चार जागांसाठीची ही सुद्धा चेक करू शकता. तर अशा पद्धतीने प्रत्येक शाळांतर्गत विविध जिल्हानिहाय जी शिक्षक पद भरती आहे, कंत्राटी शिक्षक पदभरती ही सुरू झालेली असून यासाठीच्या जाहिराती जारी होत आहेत. तर या जाहिराती विविध जिल्ह्यांसाठीच्या मिळवण्यासाठीच त्याचबरोबर अशाच पद्धतीच्या भरती अपडेट्स प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.